हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला स्वयंपाक झालेला आहे. आज काय केलंय माहिती? काल गेली तर मस्तपैकी पोळ्या केलेल्या, खाल्ल्या. <laughs> आवडतात पोळ्या. आज केलेले मस्तपैकी आमटी बघू शकताय, तूर डाळीची आमटी केली, छान लागते. शिजवताना त्याच्यामध्ये टोमॅटो, मीठ, हळद टाकून शिजवायचं आणि नंतर लसणाची किंवा ओल्या वाटणाची फोडणी द्यायची, कोथिंबीर, तेल आणि तडका तिखट, मस्त होते आमटी. आणि इथं ते माटाची भाजी केलेली आहे, ही कांदा टाकून केलेली आहे. मी का काय म्हणजे लसूण टाकून करते, लसूण आणि हिरवी मिरची चिरून किंवा ठेचा करून. आज कांदा टाकून केली, कांदा टाकून माटाची भाजी कुणाकुणाला आवडते. आमटी झालेली आहे, भाजी झालेली आहे, कुकर झालेला आहे आणि इकडं चपात्या करायच्या आहेत. चपात्याच राहिलेल्या आहेत फक्त. चला म्हटलं एक व्हिडिओ काढा. कालच्या पोळ्या मी काय केलं माहितीये का, चहा पोळी खाल्ली मस्तपैकी, आवडते. आज बऱ्याच दिवसातून चहा पिले, म्हणजे चहा बंदच केलाय, पण पोळीसाठी चहा करून पिले. चहा पोळी खाल्ली मस्तपैकी. आहे रात्रीचे पण आहे, पोळी आहेत, आमटी आहे शिल्लक थोडीशी. आमटी भात छान लागतं. शिळी आमटी का नाही डाळीची, आपली ते काय म्हणतात वेळवणीची ना, हां वेळवणीची आमटी शिळी खूप छान लागते. कपडे सुकत नाहीत मग तशी टांगलेली आहेत. <laughs> पाऊस आहे ना बाहेर, पाऊस पडतोय मस्त. चला म्हटलं एखादा व्हिडिओ काढा मस्तपैकी आपलं. ते मी वेल आणून लावलेला ना इथं, खूप छान त्याला फुलं आलेली आहेत. म्हणजे तो वेल छान बसला, म्हणजे उगवायला लागले, म्हणजे चांगला असं, म्हणजे फांदीच आणली होती तोडून, छान झालेला आहे मस्तपैकी, बघू शकता एकदम. म्हणजे ही फक्त ही फांदी आणून लावलेली इथं आणि छान ते कळ्या नाही उमलायला लागले छान, आणि फुलं पण छान उमलले. छान फुलं उमलले मस्त. आपली तुळशी मैया तुळस छान आलेली आहे इथं. झेंडू असं आहे. मस्त वातावरण आहे, हिरवं हिरवं छान सगळीकडे.
हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणाच्या मखमलीचे, त्या मखमा मखमलीवर फुलराणीही खेळत होती. लहानपणीची कविता आठवली. <laughs> छान आहे. चला आता आवडते, चपात्या करून घेते मस्तपैकी आणि जेवण. आता वाजलेले आहेत, मला वाटते अकरा वाजलेले आहेत. अकरा वाजलेले आहेत. अजून काय करायचंय? काय नाही. चला, हेच आपलं काय करायचं, काय खाल्लं काय पिल्लं हे दाखवायचं, दुसरं काय आता. घर भलं घरातली कामं भलं, हेच आपलं जीवन लेडीजचं. <laughs> आपल्या कुटुंबाला काय करून घालतोय, काय स्वयंपाक करतोय, हेच दिवसभराचं काम, रुटीन. वर्किंग ज्या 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 महिला त्या आपण म्हणजे ते आहोत मस्तपैकी कुटुंबाला सांभाळतोय, स्वयंपाक करतोय, करून घालतोय. पण ज्या वर्किंग वुमन आहे त्यांना किती काम असतं माहिती आहे का? बाहेरचं काम करून घरातलं येऊन स्वयंपाक करायचं असतं, घर आवरायचं असतं, मुलांचं बघायचं असतं. त्यामुळे आपण खुश आहे. मला अभिमान आहे, मी गृहिणी आहे याचा. शिक्षण खूप झाले, खूप झाले शिक्षण, म्हणजे M A B P Ed आहे मी, पण घरीच आहे. घरी गेला आयुष्य. असं कुठेतरी खंत वाटते थोडीशी, पण करणार काय, <laughs> ये जिंदगी आहे. <laughs> हा माझा संसार आणि ही मी. भांडी कुंडी, फ्रीज, डायनिंग टेबल, किचन कट्टा आणि स्वयंपाक. खावा करा, खावा आणि घाला घरच्यांना. ह्याच्यातच आपला सीमित आहे, पण आनंदित आहे, छान आहे, मस्त. चला आहे आपला पाठीराखा. तू अगर संग है तो कुछ गम नहीं, हम भी किसी से कम नहीं. वक्त आने पर हम सबको जवाब देंगे, ये हमारी खासियत है. चुप रहते इसकी बात ये नहीं कि हम क्या डरपोक है, नहीं, हम भी जैसे को तैसे है. <laughs> क्या समझे? कुछ समझे? नहीं समझे? समझ जाओगे. <laughs> असंच पाहिजे. चला, असंच आपलं काहीतरी डायलॉग मारला, त्यामुळे नो टेन्शन. घेते आता चपात्या करून. असं काय होतंय, प्रत्येक ठिकाणी काय अँगल करेल ना तसं वेगवेगळं दिसतं. आता हे तर बघ, इकडे गेलं तर एकदम काळं काळं. अरे वा, इथं छान दिसतंय. आता नंतर हे हा आमचा वॉलपेपर आहे, मस्त असा.
छान आहे. नंतर दाखवते पूर्ण आहे. इथं आहे, तिथं पण आहे. आणि पूर्ण ही भिंत आमची सोफ्याच्या मागची भिंत पूर्ण भरलेली आहे. अहो वॉलपेपर आहे, बघू शकता पूर्ण हा वॉलपेपर आहे. पिक्चरमध्ये असतो तसं असा कलर आहे. फेंट पिवळा आहे मस्तपैकी. असा आहे आमचा वॉलपेपर. पूर्ण मोठी भिंत आहे सो सोफ्याची, त्याला पूर्ण लावलेला आहे. आणि इकडे टेबल करचे छान आहे ना, मस्त. आणि मग तिथून हे इथं पण लावलेलं आहे, म्हणजे थोडा शिल्लक राहिला इथं लावलेला आहे. इथं कसं आहे, छान आहे ना. आणि आणि इथं पण लावलेला आहे, तर वेगळ्या कलरचा. हे हे बाथरूमची तर आपलं इथं जाता ते होतच की नाही, हाती लागतं काळा होतो, त्यामुळे इथं असा पद्धत पद्धतीचा लावलेला आहे मस्तपैकी. तिकडे पण आहे, तिकडचा नंतर दाखवते. असं आहे मस्तपैकी वॉलपेपर लावलेला आहे. आवडलं का सांगा. म्हणजे हे घर घेतले तेव्हाच लावलेलं आहे मस्त, रंग द्यायचा प्रश्न नाही. चला घेते स्वयंपाकावरून. इसी बात पे धन्यवाद.